पोलीस अधीक्षक यांनी अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे निर्देश दिल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कामगिरी केली आहे. चारचाकी वाहनातून देशी दारूची अवैध तस्करी करणाऱ्या चार आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने फिल्मी स्टाईलने पाठलाग करून बेड्या ठोकल्या आहेत. या कारवाईत तीन लाख चाळीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण बघूया.
अमरावती ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरोधात मोठी मोहीम सुरू आहे. याच मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तेवीस ऑगस्ट रोजी शिरखेड पोलीस स्टेशन परिसरात गस्त घालत होते. यावेळी गुप्त बातमीदाराकडून पोलिसांना खात्रीलायक माहिती मिळाली की रिद्धपूर येथून तीन इसम हुंडाई I वीस कारमधनं देशी दारूची अवैध वाहतूक करीत असून ते काटसूर रोडने शिराळा गावाकडे जात आहेत. माहिती मिळताच बेलोरा ते काटसूर रोडवर पोलिसांनी तात्काळ नाकाबंदी केली. पोलिसांना पाहताच आय वीस कारच्या चालकाने गाडी न थांबविता लोकांच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा निष्काळजीपणे आणि भरधाव वेगाने पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्यांचा फिल्मी स्टाईलने पाठलाग केला आणि काटसूर ते अडगाव रोडवर त्यांना पकडण्यात यश मिळवले. यावेळी चौतीस वर्षीय नितीन देहाडे, वीस वर्षीय संगम मोहोळ आणि सिद्धार्थ भगत अठरा वर्षीय यांना ताब्यात घेण्यात आले. वाहनाची तपासणी केली असता त्यात चारशे पन्नास नग देशी दारूची पाऊच किंमत बावीस हजार पाचशे, सात हजार दोनशे रोख रक्कम, दोन मोबाईल आणि अवैध तस्करीसाठी वापरलेली तीन लाख रुपये किमतीची कार असा एकूण तीन लाख चाळीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तपासादरम्यान आरोपींनी हा दारूचा साठा आणि कार अतुल हरडे यांची असून त्यांच्या सांगण्यावरूनच वाहतूक करत असल्याची कबुली दिली आहे. अतुल हरडे हा मुख्य आरोपी असून तो सध्या फरार आहे. या प्रकरणी शिरखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास शिरखेड पोलीस करीत आहेत. पोलीस निरीक्षक किगा वानखडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही महत्त्वपूर्ण कारवाई केली आहे.
अवैध धंद्यांविरोधात पोलीस प्रशासन अतिशय कठोर भूमिका घेत असल्याचं या कारवाईतून स्पष्ट होत आहे. अमरावतीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या या धडक कारवाईमुळे तस्करांमध्ये नक्कीच भीतीचं वातावरण निर्माण झालं असेल. या गुन्ह्यातील मुख्य आणि फरार आरोपी अतुल हरडेला पोलीस कधी ताब्यात घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.